नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे स्वप्नामध्ये तुम्हाला नथ दिसली किंवा एखादी जर मुलगी असेल तिने नथ घातलेली तुम्ही बघितली किंवा एखाद्या मुलीला स्वतःलाच आपण नथ घातली असं जर दिसलं तर काय त्याचा अर्थ होतो, कोणते संकेत मिळतात. तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला स्वप्नात अनेक गोष्टी दिसत असतात, आजूबाजूच्या घटनापर्यंत खूप गोष्टी आपल्याला दिसत असतात, फक्त त्याचे आपल्याला अर्थ कळले पाहिजे आणि आपल्याला त्याचा अर्थही लावता आला पाहिजे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे संकेत असतात, निसर्ग संकेत देत असतो, आपण त्याच्यापासून सावध व्हायचं असतं. चांगल्या गोष्टी असेल त्याचा लाभ उठवायचा असतो आणि बाकीच्या जर वाईट गोष्टी असेल त्याच्यापासून आपण सावध व्हायचं असतो. अशा साध्या सरळ गोष्टी. जर स्वप्नामध्ये एखाद्या मुलीला स्वतः नथ घालताना पाहिलं तिने किंवा नथ घातली किंवा ती स्वतः आरशामध्ये बघते मित्रांनो, तर याचा अर्थ असा होतो की मित्रांनो का त्या मुलीला तिच्या मनासारख्या घटना घडतील तिच्या आयुष्यात, असा त्याचा अर्थ होतो. किंवा तिची सकारात्मक जेव्हा ऊर्जा असते, तिची मानसिक परिस्थिती चांगली असते आणि तिला विवाह इच्छुक असेल समजा, आणि घरात लोक मुलगे नवरदेव वगैरे मुलगा बघत असतील वगैरे, आणि अशा मुलीला जेव्हा असं नथीचं स्वप्न पडतं ना मित्रांनो, तर तिला एक चांगला जोडीदार मिळण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का ती खुश असते, तिचं जीवन अतिशय आनंदी जाणार आणि अतिशय घरामधलं वातावरणसुद्धा चांगलं राहणार, असे त्याचे संकेत असतात लक्षात. स्वप्नामध्ये एखाद्या पुरुषाने एखादी नथ दिसली त्याला, लक्षात घ्या, जर विवाह इच्छुक असेल तर मित्रांनो त्याला साधारणतः चांगली पत्नी मिळण्याची शक्यता असते, विवाह जमण्याची पण शक्यता असते. आणि नथ घातलेली मुलगी जर त्याला मिळाली मित्रांनो तर त्याच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या लवकरच पूर्ण होतील असा त्याचा अर्थ होतो. कारण मुळात नथ घातलेली स्त्री दिसणं किंवा नथ घातलेली एखादी सुंदर मुलगी किंवा कुमारिका दिसणं किंवा नथ घातलेली एखादी सुंदर महिला दिसणं मित्रांनो हे धनप्राप्तीचं किंवा सुख समृद्धीचं भरभराटीचं असं स्वप्न आहे आणि लवकरच त्या माणसाच्या आयुष्यात बदल होतील असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. मी जसं तुम्हाला सांगितलं का, परंतु याच्यामध्ये एक थोडंसं हे आहे की एखादा नथ घातलेल्या महिलेने जसं आरशात जर बघितलं, हे स्वप्न मात्र तितकंच असं काय म्हणतो शुभ मानता येत नाही. म्हणजे आपण स्वतः नथ घातलेली आणि आपण स्वतः आरशामध्ये बघतोय, याचा अर्थ असा आहे की थोडीशी फसवणूक होण्याची शक्यता आहे किंवा आपला आपल्यावरच शंका आहेत किंवा आपला आपल्यावरच विश्वास नाही आहेत किंवा आपले पाय जमिनीवर नाहीत आणि त्याच्यामुळं आपल्याला कोणीतरी फसवू शकतं असा त्याचा अर्थ होत असतो, लक्षात घ्या. कारण मित्रांनो आपण जसा विचार करत असतो ना तशा गोष्टी आपल्याला घडत असतात. स्वप्नामध्ये मित्रांनो विचाराचा, मानसिकतेचा फार मोठा रोल असतो, लक्षात घ्या. तुम्ही काय विचार करता ह्या गोष्टीला फार महत्त्व असतो. हे पूर्वपरंपरागत नॉलेज आहेत मित्रांनो, स्वप्नशास्त्रानुसार वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ सांगता येतात. एक पूर्वीचं नॉलेज आपल्या पुढच्या पिढीला कळावं, त्याचं ज्ञान, माहिती आणि मनोरंजन या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.